जय शिवराय मित्रांनो, मी सचिन आपले पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मसाली मल्हारीच्या नवीन ब्लॉगमध्ये. काही दिवस झाले आपल्याशी संवाद साधू शकलो नाही, कारण थोडी तब्येत ठीक नव्हती, पण आता ठीक आहे. कट्ट्यावरच्या सर्व प्रेक्षकांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज रामनवमीचं निमित्त साधून एक छान गोष्ट माझ्या बाबतीत घडली, ते म्हणजे फेसबुकवर असंच सर्च करत असताना माझं बिझनेस वाढवण्याच्या दृष्टीने मी डॉक्टर माळी, डॉक्टर ओंकार हरी माळी यांचं एक सेशन आज अटेंड केलं यूट्यूबवर. जवळजवळ तीन ते चार तासाचं ते सेशन होतं. त्याब त्यामध्ये युवा उद्योजक आणि युवा पिढीला एक मार्गदर्शन म्हणून त्यांनी एक चार तासाचं सेशन ठेवलं होतं, ज्यामध्ये एक्सपोर्ट इम्पोर्ट करण्यासाठी नवीन मुलांना, नवीन तरुणांना कशा पद्धतीने मदत होईल आणि कशा पद्धतीने ते आपल्या आयुष्यात पुढे जाऊ शकतील हे मार्गदर्शन आज त्यांच्यातर्फे मला मिळालं. तर मी खरंच ओंकार माळी सरांचं या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खूप खूप थँकफुल आहे, धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे एक नवीन इंडस्ट्रीमध्ये एंट्री करण्याचा, म्हणजे नवीन इंडस्ट्रीमध्ये येण्याचा जो मार्गदर्शन आहे तो त्यांच्यामुळे मला इथे प्राप्त झाला. खरंच मित्रांनो, या सेशन अटेंड करण्याच्या आधी जी माझी इम्पोर्ट एक्सपोर्टबद्दलची विचारणा होती, थॉट्स होते, ते खूप वेगळे होते आणि ओंकार माळी सरांचा आजचा सेशन अटेंड केला त्यानंतरचे माझे जे विजन विजन आहे आणि विचार आहेत ते खूप बदललेले आहेत इम्पोर्ट एक्सपोर्टला घेऊन. सरांनी ज्या पद्धतीने हा चार तासाचा सेशन घेतला त्यामध्ये जी माहिती मला मिळाली ती मला असं वाटलं की मी ही सुद्धा माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या तरुण मुलांच्या पर्यंत पोचवावी, तुमच्यापर्यंत मांडावी, म्हणून हा आजचा ब्लॉग. मित्रांनो, जर तुम्हीसुद्धा कोणता व्यवसाय सुरू करण्याच्या इच्छेत आहात किंवा तुम्हाला कोणता एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे तर त्याचं एक मार्गदर्शन म्हणून ओंकार सरांचं एक सेशन अटेंड करा तुम्ही. त्याच्यातून तुम्हाला कल्पना येईल की तुम्ही शून्यातून तुमच्या भविष्याकडे म्हणजे व्यवसायाच्या भविष्याकडे कशा पद्धतीने वाटचाल करायला हवी आणि विशेषतः एक्सपोर्टच्या माध्यमातून तुम्ही देशहित सेवा करून एक चांगलं अर्निंग, एक चांगलं इन्कम कसं प्राप्त करू शकता. मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे की गेल्या दीड दोन वर्षापासून मी माझा स्वतःचा मसाल्याचा व्यवसाय करतोय आणि कशा पद्धतीने मी माझा व्यवसाय स्टार्टअप केला आणि आता पुढे भविष्यात एक चांगल्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी मी ओंकार माळी सरांचं हे आजचं सेशन अटेंड केलं आणि खरंच मित्रांनो खूप प्रोत्साहन देणारं आणि अतिशय ऊर्जा देणारं असं माळी सरांचं आजचा सेशन होता. विशेषतः महाराष्ट्रातील मराठी मुलांनी कसं उद्योगधंद्यात पुढे जायला पाहिजे याच्या प याच्यासाठी त्यांनी हा आजचा मार्गदर्शन सेशन केला. विशेषतः एक्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये मराठी मुलांनी कसं पुढे जायला पाहिजे याचं मार्गदर्शन त्यांनी दिलं.
Step by step process follow करून आपण कशा पद्धतीने एक चांगला एक्सपोर्टर इम्पोर्टर होऊ शकतो आणि जागतिक पातळीवर आपण आपले एक कसा ठसा उमटवू शकतो याची संपूर्ण माहिती एक थोडक्यात सरांनी दिली. त्यांचा आजचा चार तासाचा सेशन अटेंड केल्यानंतर पुढच्या टायमाला त्यांचं जे पर्सनल असं ले <clears throat> Pune येथे लेक्चर होणार आहेत, ट्रेनिंग होणार आहे की आपण कसं डॉक्युमेंटेशनच्या बाबतीत किंवा बायर्सच्या बाबतीत आपण पुढे गेलं पाहिजे, कशा पद्धतीने बायर शोधला पाहिजे, कशा पद्धतीने डॉक्युमेंट्स हँडल केले पाहिजेत आणि कोणत्या पद्धतीने आपण ह्या इम्पोर्ट एक्सपोर्ट व्यवसायात सामोरं गेलं पाहिजे, ह्यांचं संपूर्ण प्रशिक्षण ते येत्या मे महिन्यात त्यांच्या पुणे येथील ट्रेनिंगमध्ये ते देणार आहेत. तर मित्रांनो, मी माझं तर नाव रजिस्टर केलं आहे आणि आपणसुद्धा आपल्या ओमकार माळी सरांचं सेशन नक्की अटेंड करा. जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सु चालू करायचा असेल, तुम्हाला प्रोडक्ट निवडायचे असतील किंवा इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रात तुम्हाला ॲज अ बिझनेसमॅन एक व्यावसायिक म्हणून पुढे जायचं असेल तर यूट्यूब चॅनलवर ओमकार माळी सरांचं स्वतःचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही फॉलो करा, त्याच्यावरून तुम्ही माहिती मिळवा. आणि सर्व मराठी मुलांना आणि उद्योजकांना एकच विनंती आहे, तुम्हीसुद्धा ओमकार माळी सरांचं एक छोटेखानी सेशन जे फेसबुकवर सध्या जाहिरात होते ते अटेंड करा आणि तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. जय महाराष्ट्र.